तर रजत खूप खुश आहे, खूप आनंदी दिसतंय एक गोष्ट बघून. जे विचार करतात आहे की जर्मनीमध्ये आपण जावं जॉबसाठी, हे बघून तुम्हाला काय वाटत असेल? ओम काढलेला आहे. आपल्याकडे शाकालाका बुमबुमची पेन्सिल मिळायची आणि हे खूप जास्त सगळ्यांना आवडणारी गोष्ट आहे. कलर पेन्सिल्सचे कॉस्ट बघून घेऊया. हे आपल्याकडे इंडियालाही मिळतं, बट इंडियाला घेत असताना मला माहिती नव्हतं की हे मेड इन जर्मनी आहे. यार मला लहानपणीचे दिवस आठवत आहेत. जसं आपल्याकडे रंगीला कलर्स मिळतात पंधरा रुपयाला वगैरे, तर हा सेंचुरी पेपर आहे. तर हे बर्थडेचेच आयटम आहे, त्यातलं मला हे खूप आवडलं. जसे इथे ईस्टरमध्ये ना अंडे असतात बुकेमध्ये. नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मजेत आहात ना? स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर चला मग, आजचं वेदर खूप छान आहे आणि तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मी दाखवणार आहे की जर्मनीमध्ये स्टेशनरी आयटम्स कसे मिळतात, म्हणजे कुठे मिळतात, काय रेट असतं. साधा आपण पेन्सिल, खोडरबर, शार्पनरची जर किंमत घेतली तर जर्मनीमध्ये आणि भारताच्या किमतींमध्ये किती फरक आहे याबद्दल जाणून घेऊया. आणि स्पेशली या गोष्टी याच्याकरिता की जे लोक न्यू कमर्स आहेत, त्यांची मुलं असतील, जे विचार करतात आहे की जर्मनीमध्ये आपण जावं जॉबसाठी आणि त्यांची फॅमिली असल्यानंतर एक बजेट ते प्लॅन करतात की मुलांच्या शिक्षणासाठी किती पैसे लागणार आहे, घरच्या सगळ्या डेकोरेशन आयटमसाठी किती पैसा लागणार आहे. ऑफकोर्स आहे, लहानसहान सगळ्या गोष्टींचा विचार करून यावं लागतो. तर आपल्याला एक साधारण किती खर्च लागेल जर्मनीमध्ये गेल्यानंतर याचा पण तुम्हाला अंदाज येईलच. आणि जे माझे व्ह्युअर्स आहे, जे माझे यूट्यूब फॅमिली मेंबर्स आहेत, त्यांना पण कळेल की जर्मनीमध्ये स्टेशनरी आयटम्स किती रुपयाला मिळतं किंवा कसं मिळतं आणि कुठे कुठे स्टोअर्स असतात आणि काय फरक आहे, या सगळ्या गोष्टींबद्दल आपण आज बोलणार आहोत. तर चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पण त्या अगोदर जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जर तुम्ही या ठिकाणी बघाल तर हे जे झाडं आहे त्या याला सुद्धा किती सुंदर फुलं लागले आहेत. आणि मेन गोष्ट काय आहे की जेव्हा आम्ही इथनं आता जात होतो तर इतका छान सुगंध येत होता या फुलांचा. तर हे एक छोटं झाड आहे, तुम्हाला अगोदर दाखवले ते मोठे मोठे झाडं, जसे हे दाखवले तुम्हाला वरपर्यंत जे मोठे मोठे तुम्हाला फुलं दिसत आहे ना, फ्लावर्स दिसतात आहे व्हाईट कलरचे, ते सगळे हे आहेत आणि खरंच हे दिसायला खूप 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 जास्त सुंदर दिसतात आहे. तर ह्याच्यामुळे मी म्हणत आहे की समर सीझनमध्ये खरंच खूप छान वाटतं हे सगळे फुलं आणि त्याचा स्मेल वगैरे घ्यायला. तर आता आपण पोहोचलो आहे त्या शॉपच्या समोर आणि माझे दोन फेवरेट शॉप आहे जिथे स्टेशनरी आयटम्स किंवा डेकोरेटिव्ह आयटम्स मला खूप आवडतात, जिथे गिफ्टच्या पण वस्तू मिळतात. तर टेडी आणि वुलवर्थ एक शॉप आहे, हे दोन शॉप आहे जे मला खूप आवडतात. बाकी किक म्हणून पण आहे किंवा छोट्या छोट्या मोठ्या सुपर मार्केटमध्ये पण ज्या बेसिक लागणाऱ्या गोष्टी असतात, शालेय वस्तू असतात त्या मिळतात. पण जर तुम्हाला प्रोजेक्ट्स बनवायचे असतील लहान मुलांचे, त्यासाठी म्हणून ज्या डेकोरेटिव्ह गोष्टी तुम्हाला लागतात त्या गोष्टी तुम्हाला मी आज दाखवणार आहे. तर चला आपण पहिले तिकडे जाऊया. तर आता आपण टेडीच्या बाहेर आहोत. बघाल नाव तर टेडी लाव लिहिलेलं आहे. आणि इथे ना ॲक्च्युली काही वन युरोवाल्या गोष्टी दिसतात आहे मला, जसे इथे सेलोटेप आहे, हायलायटर्स आहेत, त्यानंतर I think हे हे बघा इथे शार्पनर आहे, तर शार्पनर दोन्ही शार्पनर आहे, ते दोन्ही शार्पनर मिळतात आहे एक युरोला. आणि हे रबर जे आहे हे ॲक्च्युली खोड रबर आहेत, इरेजर ज्याला आपण म्हणतो. त्यानंतर या स्टिकी नोट्स आहे, इरेजर्स आहे, त्यानंतर पिन्स आहे, सेलोटेप आणि सेलोटेपची मशीन आहे, पेन्स आहे. तर ह्या बेसिक गोष्टी ज्या आहेत ते एक युरोपर्यंत आहे. खाली कॅलेंडर दिसतात आहे आणि इथे आहे त्या डायरी, या पण एक युरोलाच आहे. छान वाटत आहे एक युरोपर्यंत बेसिक डेली नोट्स वगैरे लिहायला. आणि इथे पण या पण काही डायरी दिसतात आहे. अरे वा, या छान आहेत. या पण डेली असं काही लिहायचं असेल तर या ॲक्च्युली तीन युरोपर्यंतच्या आहे. तर चला आता आतमध्ये जाऊया आपण. तर या साईडला बघाल काही डेकोरेशनच्या गोष्टी आहेत ज्या तुम्हाला मी दाखवते. जसं हा एक टेप आहे, तर हे पण जे आहे डेकोरेटिव्ह टेप एक एक युरोपर्यंतचे आहेत. हे पूर्ण एक एक युरोपर्यंतचे आयटम आहेत. आणि काही बर्थडेला यूज करणाऱ्या, बर्थडेसाठी लागणाऱ्या गेम्स किंवा स्कूल गेम्स, पार्टी गेम्स त्यासाठी पण आहेत. तर हे बर्थडेचेच आयटम आहे, त्यातलं मला हे खूप आवडलं. गळ्यात हे बॅज घालायचं किती वर्षाचं झालं आहे ते छान वाटत आहे. अठरा लिहिलेलं आहे आणि बाकीचे पण आहे इयर वाईज. त्यानंतर बाकीच्या पण इथे बर्थडेच्या गोष्टी आहेत, कॅप आहेत, पार्टी पॉपर आहेत, छान आहे. तर चला ज्या बेसिक गोष्टी तुम्हाला दाखवायच्या आहे, पेन पेन्सिल वगैरे, त्या मी तुम्हाला दाखवते आता. आता समर सीझन जरी सुरू असला तर ऑटम सीझनची तयारी सुरू झालेली आहे, ते इथनं कळतं. तुम्ही या साईडला जर बघाल तर किती क्यूट असे पंपकिन्स ठेवलेले आहेत वेगवेगळ्या कलर्सचे. आता हे जे आहे हे सिरॅमिकचे आहेत, हे I think मेटलचे आणि त्याच्यावर वेल्वेट असं कापड लावलेलं आहे. वेगळ्या वेगळ्या शेपमध्ये आहे आणि वेगळ्या वेगळ्या साईजमध्ये आहे. खरंच खूप सुंदर वाटतं आहे. आणि या साईडला जर तुम्ही बघाल ना तर या साईडला पण ऑटम सीझनमध्ये जे पानांचे कलर असतात, पानांचे कलर होतात येलो कलरचे, रेड, ऑरेंज कलरचे, ते पण इथे ठेवलेले आहेत. हे बघ किती सुंदर वाटतंय, खरंच खूप सुंदर वाटतंय. आणि इथे पण पहा थर्माकोलचे पंपकिन्स आहेत, छोटे छोटे कोहळे ठेवलेले आहेत, इथे पण आहेत. सगळे चिपकवण्याकरिता आहे आणि खरंच खूप छान वाटत आहे. आणि पंपकिन सीझनमध्ये हॅलोविनला कोणाला बुके गिफ्ट करायचं असेल तेव्हा छोटे छोटे पंपकिन्स लागलेले आहे. तसे इथे ईस्टरमध्ये ना अंडे असतात बुकेमध्ये, असे प्लास्टिकचे वगैरे अंडे लावलेले असतात. तर हे बघ किती सुंदर वाटतं आहे. ह्याची प्राईस आहे सात युरो, पण I think याचीच प्राईस आहे सात युरो. आणि बाकी हे वेगळे वेगळे लावलेले आहेत त्यांनी तीन तीन युरोचे. अराऊंड हा ट्वेंटी युरोपर्यंत होईल असं मला वाटतं. तर या शॉपमध्ये ॲक्च्युली भरपूर गोष्टी आहे आणि सगळ्या गोष्टी एक एक करून जर दाखवायला गेलं तर पूर्ण दिवस कमी पडेल. तर मी फोकस करते फक्त शाळेमध्ये कोणत्या गोष्टी, बेसिक गोष्टी कोणत्या यूज करू शकतो आपण किंवा लागतील त्या गोष्टी. जसं आता कलर्स आहेत, तर हे आहे ॲक्रिल फार्ब. तर हे एक एक युरोपर्यंत आहे, एक एक युरोचे ट्यूब्स आहेत. आणि मला हा ॲक्च्युली पॅक खूप आवडला. जसं आपल्याकडे रंगीला कलर्स मिळतात पंधरा रुपयाला वगैरे एक बॉक्स मिळतो, सहा किंवा आठ ह्याचा बहुतेक. तर असा हा एक शंभर शंभर डब्बा आहेत ह्या तीन तीन एम एलच्या. हे एक मला खूप आवडलं आणि मला पाहिजे पण होतं, तर मी हे घेणार आहे, जे की चार साडेतीन युरोला आहे, तीन युरो पंचावन्न सेंटला. त्याच्यानंतर काही बेसिक ज्या गोष्टी आहेत, शिवणकाम वगैरे करायला लागतात त्या बेसिक गोष्टी आहेत इथे. तर जेव्हा मी शिवणकामाचा एक वेगळा टॉपिक बनवेल त्यावेळेस मी डिटेलमध्ये सांगेल तुम्हाला. आता साधी एक कैची जर लागेल आपल्याला तर कैची पण इथे बघू शकता. नॉर्मल एक युरोची पण आहे आणि दीड युरोपर्यंतची पण आहे, म्हणजे शाळेत मुलांना ज्या लागतात ती आहे. त्यानंतर आपल्याकडे जे कॅमलचे कलर्स मिळायचे, कॅमलचे कलर ट्यूब्स मिळायचे, तर ते पण इथे आहे, तुम्ही ते बघू शकता. चोवीस टोटल चोवीस ट्यूब्स आहेत सहा युरोला. त्यानंतर हे ते ब्रशचं पॅकेट बघाल, प्रॉपर बॅग वगैरे पण आहे आणि खुले पण मिळतात असे दुस कमी रेंजमध्ये बारा युरोला आहे, पण कमी रेंजमध्ये पण मिळतात, ते पण मी तुम्हाला दाखवतेच. हे कलर पॅलेट आहे साडेचार युरोला. हे स्पॉन्ज आहे जो आतून चांगला भरलेला आहे कलर्सनी, बघाल तिथे कलर लागतोय, पण हा नाही घ्यायचा आहे, आपण ऑलरेडी एक घेत घेतलेला आहे. आता या सेक्शनमध्ये तुम्ही जर इथे बघाल तर इथे कलर कलर पॅलेट पण आहे. त्यानंतर इथे कमी रेंजवाले ब्रश पण आहेत, सिंगल सिंगल पण आहे, चार पाच पण आहेत. त्यानंतर खाली जर बघाल तर बोर्ड आहे, जे पेंटिंगसाठी आपण वापरतो बोर्ड, कार्डबोर्ड म्हणतात बहुतेक त्याला. त्यानंतर इथे वरती बघाल तर ग्लूगन आहे आणि ग्लूसाठी ग्लूगनसाठी लागणाऱ्या ज्या ग्लू स्टिक्स असतात वेगळ्या वेगळ्या साईजच्या त्या आहेत. वरती काही ग्लिटर्स आणि ग्लू दिसतोय मला, गोंद ज्याला आपण म्हणतो ते आहे. काही ग्लिटर पेन दिसतात आहे मला. प्राईस तुम्हाला इथे समजू शकता तुम्ही, प्राईस तीन युरोवरती दिली आहे, पण ही ऑफरमध्ये आहे अडीच युरोला. तर हे एक मला आवडलं पॅलेट, त्याच्यामध्ये आपण कलरचं वर्क करताना यूज करू शकतो. आणि बटरफ्लाय आहे, एक युरोला पडलं, खूप हलका आहे वजनाने, दहा रुपयाच्या किमतीचंच आहे फक्त. तर हा सेंचुरी पेपर आहे, हा इतक्या साईजचा एक युरोला मिळत आहे आणि याच्यामध्ये कलर्स पण आहे. बघाल तर हे पूर्ण सेंचुरी पेपरचे कलर शीट्स आहे. तर आपल्याला पाहिजे व्हाईट कलर. या साईडला बघाल तर तुम्हाला भरपूर असे मणी आहेत किंवा डेकोरेशन आयटम आहे, त्या गोष्टी आहेत. इथे बघाल तर काही असे पॉमपॉम्स आहेत, धागे आहेत. तर या ठिकाणी बघाल तर इथे ए बी सी डी आहे, ज्याला असं ना सेलोटेप, त्याला असं ग्लू आहे. त्यानंतर हार्ट्स आहे, फिश आहे, स्टार्स आहेत. तर जे लहान मुलांना प्रोजेक्टसाठी वगैरे लागणाऱ्या गोष्टी आहेत त्या सगळ्या गोष्टी आहेत इथे खाली. आणि इथे जर बघाल तर हे खाली सगळे कलर बुक आहेत आणि स्केच पेन पण, स्केच पेनचं पण पॅकेट दिसतं ते मला. आणि इथे जर बघाल तर हे जे आपल्याकडे ना चित्रकलेची वही जी मिळायची, यार मला लहानपणीचे दिवस आठवत आहेत. तर ही एक आहे, त्याची किंमत सांगून देते मी तुम्हाला. ए फोर साईज आहे आणि चाळीस पेजेस आहे त्याच्यामध्ये. ही आहे दोन युरोला. हे एक छान आहे पण मला नको आहे सध्या. आता इथे बघाल तर आपण कलर्स बघतो आहे, तर जसं हे आहे, हे आपल्याकडे इंडियालाही मिळतं, बट इंडियाला घेत असताना मला माहिती नव्हतं की हे मेड इन जर्मनी आहे.
तर हे जे पॅक आहे पाच युरोचं आहे तुम्ही बघाल तर, पण इंडियाला हे स्वस्त मिळतं जरी हे मेड इन जर्मनी असेल तरी, कारण त्याचं मॅन्युफॅक्चरिंग जे आहे ते इंडियाला होतं, त्याच्यामुळे कॉस्ट कमी पडते. त्यानंतर आपण जे आहे कलर पेन्सिल्सचे कॉस्ट बघून घेऊया. ॲक्च्युली आज चार युरोला आहे ऑफरमध्ये, बट ॲक्च्युअल कॉस्ट साडेचार युरोची आहे. इथे बघाल तर हे एक दुसरं ब्रँडचं दिसतंय, हे दाखवून देतो तुम्हाला. कलर पेन्सिल्सचे आहे, याच्यामध्ये कलर पेन्सिल्स पण आहे, पेन्स पण आहे आणि स्केच पेन्स पण आहे. तर हे एक पॅक हे पंधरा युरोला पडतं ॲक्च्युली. तर आता पेन पेन्सिल्स जे आहे, पेन आपल्याला ह्याचे पेनमध्ये खूप व्हेरिएशन्स असतात आणि कॉस्टली पण असतं, वेगळ्या वेगळ्या रेंजमध्ये असतात. आता तुम्ही इथे बघाल तर ह्या ज्या तीन पेन्सिल्स सॉरी चार पेन्सिल्स ज्या आहेत त्या एक युरोला आहे. इथे व्हाईटनर जे आहे त्याची कॉस्ट मी सांगून देते तुम्हाला. व्हाईटनर पडत आहे आपल्याला अडीच युरोला इथे. त्यानंतर हे आहे स्टेपलर, हे चार युरोला आहे. छोटं पण दिसतंय स्टेपलर, हे पाच युरोला आहे, पण सेलमध्ये साडेतीन युरोला आहे. त्यानंतर हायलायटर्स आहे. तर या ठिकाणी जर तुम्ही बघाल तर हा जो सेक्शन आहे इथे ज्या बेसिक गोष्टी लागतात त्या आहे पेन, पेन्सिल आणि इरेझर, शार्पनर. तर तिथे बघा तुम्ही, तर जसं आपल्याकडे फेविस्टिक मिळतं फोटो चिपकवायला, ते आहे, ते अडीच युरोला आहे आज ऑफरमध्ये. त्यानंतर हे बघा खोडरबर आहे हे दोन, ह्याची प्राईस मी तुम्हाला सांगून देते, दीड युरोला आहे. तर अराऊंड म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहे त्या एक ते पाच युरोच्या अराऊंडमध्ये येतात. तर ते या ठिकाणी आहे जॉमेट्री बॉक्समध्ये आपल्याला लागतात गोष्टी, त्या गोष्टी जसं स्केल आहे तर स्केल त्या आज एक युरोला ऑफरमध्ये आहे. त्यानंतर इथे आहे पो प्रोट्रॅक्टर, जी की प्रोट्रॅक्टरची कॉस्ट जी आहे ती सांगून देते मी तुम्हाला. हे प्रोट्रॅक्टर आहे हे दीड युरोला. तर हे आहे सहा युरोला चॉप, तुम्ही ते बघू शकता. हे इंडियाला पण आपण सेम असंच यूज करतो. त्याच्यानंतर इथे नॉर्मल आपल्या इंडियाला असतात ते शार्पनर्स आहे. फॅन्सी शार्पनर्सची आज जास्त आजकाल जास्त पद्धत निघाली आहे. हे सगळे फॅन्सी शार्पनर्स आहेत. मोठं इरेजर आहे जसं आपल्याकडे मिळतं अप्सराचं. आणि खाली पण काही जॉमेट्रीमध्ये यूज करणाऱ्या काही गोष्टी आहेत. त्यानंतर बुक्स आहे आणि हे खूप जास्त सगळ्यांना आवडणारी गोष्ट आहे ते म्हणजे पाऊच, कारण पाऊच हे खूप जास्त महत्त्वाचं राहायचं सगळ्या गोष्टी एकत्र ठेवण्याकरता. त्यानंतर या साईडला बघाल तर ए फोर साईज पे पेपर्स आहेत, बुक आहे. आणि या ठिकाणी बघाल तर पेन्सिल आणि पेनमध्ये पण किती क्यूट क्यूट जसं आपल्याकडे शकालाका बुमबुमची पेन्सिल मिळायची, तिथे पेन्सिल आहे ॲक्च्युली ही, नाही पेन आहे ॲक्च्युली हे. याच्यामध्ये जेली फिश आहे, इथे फेस दिसत आहे, त्यानंतर इथे ग्लिटर आहे. आणि आणि हे बघा हे किती डरावणी डरावना पेन आहे, खोपडी लावलेली आहे डेकोरेट केलेली. आणि त्यानंतर इथे पण बघा डायनासोर आहे, प्ले गेमचं एक हे आहे. त्यानंतर वरती पण बघाल तर वरती पण डायनासोर आहे, आयफेल टॉवर आहे. त्याच्यामध्ये पण जसं आपल्याकडे असतं ना शकालाका बुमबुमची पेन्सिल आली होती, ते लहानपणी खूप क्रेज होतं. तर लहानपणी कोणाकोणाला शकालाका बुमबुमची पेन्सिल आवडायची मला कमेंट करून नक्की कळवा. आणि या ठिकाणी जर तुम्ही बघाल तर एक कॅल्क्युलेटर मला तुम्हाला सांगायचं आहे. कॅल्क्युलेटरची कॉस्ट आहे तीन युरो, पण हे ॲक्च्युली ह्या शॉपमध्ये भरपूर कॅल्क्युलेटर्स दिसत नाही आहे मला.
तर मेन इलेक्ट्रॉनिक शॉपमध्ये कॅल्क्युलेटर जास्त व्हेरिएशन्स बघायला मिळतील. इवन दो इथे चार बॅग्स ठेवलेले आहेत, स्कूल बॅग, याच्यामध्ये पण खूप व्हेरिएशन्स नाही आहेत. तर प्रॉपर स्कूल बॅगच्या शॉपमध्ये तुम्हाला चांगली स्कूल बॅगचं व्हेरिएशन्स मिळतील. ॲक्च्युली आता डायरी बघत होती तर मला एक डायरी अशी दिसली की जी तुम्हाला दाखवायची इच्छा झाली. तुम्ही बघाल इथे एलिफंट काढलेला आहे, हत्ती काढलेला आहे. आणि हत्ती नवल नाही आहे माझ्यासाठी, नवलाची गोष्ट म्हणजे ही आहे की ते ओम काढलेला आहे आणि फारच सुंदर वाटत आहे कलर कॉम्बिनेशन. आणि आतमध्ये प्रत्येक पानावर ॲक्च्युली हत्ती आहे आणि खूप सुंदर डेकोरेशन आहे. इंडियाचंच आपलं इंडियनचे डेकोरेशन असते, कला असते, ती ॲक्च्युली काढलेली आहे. ते मेड इन दिसत नाही आहे कुठे बनवलेलं आहे तर, बट he made in China आहे असो. पण इथे ओम दिसलं मला लिहून, तर ती डायरी खूप छान वाटली. हे बघून तुम्हाला काय वाटत असेल? मी बघितलं तर मला वाटलं स्टिकी नोट्स वगैरे आहे, पण जेव्हा उचलून बघितलं आणि नाव बघितलं तर हे ॲक्च्युली इरेजर आहे. एक युरोला इतका मोठा, मी याच्या अगोदर कधीच बघितला नव्हता इतका मोठा इरेजर. आणि या ठिकाणी जर बघाल तुम्हाला फोल्डर्स दिसत असतील, पेपर्सचे फोल्डर्स ठेवायला आपल्याला काही डॉक्युमेंट्स असतात ते डॉक्युमेंट्स ठेवायचे फोल्डर्स जे असतात ते, काही इन्व्हॉलप या ठिकाणी आहे. तुम्ही बघाल तर एक युरोमध्ये तीस इन्व्हॉलप्स आहे, तुम्ही बघू शकता. त्यानंतर याच्यामध्ये छोटे पण आहेत, तुम्ही या ठिकाणी बघाल तर हे चाळीस आहे एक युरोला. तर एन्व्हलप्स पण मिळतात छोट्या साईजपासून मोठ्या साईजमध्ये, काही आपल्याला कुरिअर करायचं असेल त्यासाठी पण. त्यानंतर इथे काही फोल्डर्स ठेवलेले आहेत, जसं आता हे फोल्डर बघाल, हे एक मोठं फोल्डर बघाल तर हे आहे तीन युरोला, बघू शकता. तर बेसिकली पाच युरोपर्यंतचे जे मोठे फोल्डर्स आहेत आणि दोन ते तीन युरोमध्ये हे छोटे जे फोल्डर्स आहेत ते काही डॉक्युमेंट्स वगैरे ठेवण्याकरिता. आणि या पाऊचची मी जी गोष्ट केली तुम्हाला सांगते, हे एक जे एक नॉर्मल पाऊच आहे ह्याची किंमत आहे आठ युरो. बघू शकता एक छोटं पाऊच आहे, त्याच्या आतमध्ये काप कागद ठेवलेले जसं आपल्याकडे पण असतं. आठ युरोला एक पाऊच आहे. तर रजत खूप खुश आहे, खूप आनंदी दिसतंय एक गोष्ट बघून, ती म्हणजे ही खुर्ची. तर ही लहानपणी त्याच्याकडे होती सेम या ग्रीन कलरची, तर हां, पण तो म्हणतोय क्वालिटी खूप छान होती.
पण क्वालिटी चांगली होती.
आणि ही साडेचार युरोला छोटीशी एक खुर्ची आहे. आणि या साईडला पण बघाल तर खूप छान छान डेकोरेशनच्या गोष्टी आहेत. असं वाटतं ते सगळं घेऊन जावं घरी, खूप सुंदर वाटतं ॲक्च्युली. तर बघाल तर हे पियर बघा किती सुंदर दिसतात आहे. आणि त्यानंतर मला हे खूप सुंदर आवडलं, किती गोड दिसतात हे बघा, खूप सुंदर वाटत आहे ॲक्च्युली. वाव, हे बघा हे किती सुंदर दिसतात आहे. आणि इथे मला खूप छान फ्लावर्स दिसले. हे बघा किती मोठं फ्लावर आहे, खूप सुंदर वाटतात ॲक्च्युली हे बघून, खूप छान वाटतं. आणि समर सीझनमध्ये आता समर सुरू आहे त्याच्यामुळे हे प्रत्यक्षात पाहायला तर आणखीच गोड वाटतं. आणि असे आर्टिफिशियल पण ठेवायला घरामध्ये खूप छान वाटतात ॲक्च्युली, आमच्याकडे आहेत असे, खूप सुंदर वाटतं. तर आम्ही एका कॉफी शॉपमध्ये आलो ॲक्च्युली, शॉपिंग झाली आमची. आणि काय आणलं रजतनी, चोको.
क्रोसेंट आणि कॉफी. रजतसाठी आहे इथे कोला आणि सँडविच. तिथल्या चेअर्स खूप छान वाटल्या. कसं वाटतंय? कसं वाटतंय शॉपिंग करून? तर आता आमची शॉपिंग झालेली आहे आणि आम्ही आलोय समोरच्या कॅफेमध्ये आणि एक छोटासा ब्रेक घ्यायला. तर मी इथे घेतलेला आहे शोको क्रोसेंट आणि कॉफी. रजतनी एक कोला आणि एक सँडविच घेतलं आहे, व्हेजिटेरियन सँडविच. आणि कॅफे खरंच खूप म्हणजे असं कॉझी वाटतं, कोणी जास्त गर्दी दिसत नाही आहे. पण एक गोष्ट तुम्हाला दाखवायची आहे ती म्हणजे ही या साईडला तुम्ही छोटंसं सेक्शन बघत असाल, ते एक छोटासा घोडा पण आहे आणि छोटे छोटे छान टेबल दिले, छोटा टेबल, छान छोटे छोटे चेअर्स आहेत, काही गेम ॲक्टिव्हिटीज आहे. सो that म्हणजे जसं या ठिकाणी मी बसून आहे तसं कोणी बसून आहे आणि त्यांचे जर लहान मुलं असतील तर ते छान पद्धतीने एन्जॉय करू शकतील आणि त्यांचे लहान मुलं तिथे खेळत राहतील, एंगेज राहतील. तर ही खूप छान गोष्ट आहे आणि ही बऱ्याचशा रेस्टॉरंटमध्ये इंडियाला पण असतंच. तर I hope तुम्हाला आजची जी video आहे ती हेल्पफुल पण होईल आणि आजची video तुम्हाला आवडेल. आणि आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त लोकांना शेअर करा, म्हणजे हेल्प होईल. आणि अजूनपर्यंत चॅनलला सबस्क्राईब नसेल केलं तर प्लीज सबस्क्राईब करा. चला मग भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये आणि बोलूया आणखी एका नवीन टॉपिकवर. तोपर्यंत आनंदी राहा, स्वतःची काळजी घ्या. धन्यवाद.